हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. खूप छान अशी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी इथे 5-7 मी ब्रेडचे स्लाइस घेतलेत आणि काही भाज्या चिरून घेतलेत. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत, सिमला मिर्च 3 घेतलेत. भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. 2 टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 मोठे कांदे बारीक कट केलेत आणि 1 इंच त्यापेक्षा थोडंसं जास्त जरासं आलं घेतलं आहे. भाज्यासुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खूपच मस्त एकदम भन्नाट रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तेल मी घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल तापलं की लगेचच यामध्ये सगळ्यात अगोदर हिरवी मिरची घालायची. मिरची घातली की लगेचच चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. खूपच सोपी पद्धत आहे, पटकन होणारी रेसिपी आहे, पण खायला मात्र एवढी टेस्टी लागते. एकदा जर तुम्ही खाल्ली का तर सारखी सारखी बनवून खाचाल. तर थोडासा कांदा मी परतून घेते अगोदर आणि कांदा कितपत परतायचा आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. कांदा जास्त लालसर होईपर्यंत नाही परतायचा, थोडासा परतून झाला की त्यामध्ये सिमला मिरची घालायची, कारण आपण सिमला मिरच जेव्हा परतू तेव्हा त्याबरोबर कांदासुद्धा परतला जाईल. तर हे सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. हल्ली मुलांना पहा भाज्या खायच्या म्हटलं की नको वाटतं आणि मग असा एखादा जर आपण नवीन पदार्थ बनवला आणि त्यांच्या नावडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये घातल्या तर ते अगदी आवडीने खातात. मिरचीसुद्धा आपणाला थोडा वेळ परतून घ्यायची. अजून थोडंसं यामध्ये तेल घालते, कारण आलं लसूण पेस्ट यामध्ये थोडीशी परतून घ्यायची. तर 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट यामध्ये घालते. अगदी थोडंसं याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. अजून खूप यामध्ये महत्त्वाचे घटक घालायचे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर अगदी 1 मिनिटभर हे परतून घेतलं आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये आता घालायचा आहे चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, त्यामुळे सगळ्यात शेवटी घातलेला आहे.
परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तिखट घालायचं आहे. मग तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा आणि कोणत्याही प्रकारचं तिखट घाला, लाल तिखट नाहीतर आपलं जे घरगुती तिखट असतं ना ते जरी घातलं तरीही चालेल. आणि तिखट घालून 1 मिनिटभर परतल्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, तो सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. जास्त मसाल्यांचा यामध्ये वापर नाही केला कारण हे छोट्या मुलांसाठी बनवते, तर यामध्ये एकच फक्त मसाला वापरते. मसाला आहे मॅगी मसाला, म्हणजे खूप छान असा स्वाद पण येतो आणि अगदी आवडीने खातात मुले. आणि हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही वापरा. आणि मगाशी म्हटलं होतं महत्त्वाचा घटक म्हणजे 2-3 बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि बारीक असे कुस्करलेत पहा, कुस्करलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. अजून यामध्ये तुम्ही गाजर, बीट किंवा अगदी पालकची भाजी जरी चिरून घातली ना तरीही खूप टेस्टी होतात आणि मुलांना समजत पण नाही यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या वगैरे घातलेल्या आहेत, ते मुले आवडीने खातात. तर छान असं मिक्स करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालते. सगळीकडे व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. परतून घेतलं थोड्या वेळ आणि परतून घेतल्यानंतर आता हे जरासं बारीक करून घ्यायचे. मग एखाद्या स्मॅशरने बारीक करा, नाहीतर एखाद्या फुलपात्रा वाटीने सुद्धा पटकन बारीक होतं, कारण भाज्या पण परतून घेतलेल्या आहेत, शिजवलेला बटाटासुद्धा घातलेला आहे, तरीसुद्धा अगदी 1-2 मिनिट हे चांगलं बारीक करून घ्यायचे. एकदम छान असं चटपटीत लागण्यासाठी थोडासा चाट मसाला वापरते. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर हे अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि गॅस आता मी बंद करते. आणि तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडासा लिंबूरस पण तुम्ही घालू शकता. तर थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली वरून आणि हे मिश्रण जरासं थंड होऊन द्यायचे. मिश्रण थंड झाल्यानंतर हे जे ब्रेडचे स्लाइस होते एकदम बारीक असे कुस्करायचे, त्यामध्ये जेवढे शक्य होईल तेवढे असे हातानेच बारीक केले तरी पटकन बारीक होतात. भरपूर भाज्यांचा वापर करून असे वेगवेगळे नवीन प्रकारचे बरेचसे पदार्थ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की पहा, तुम्हाला सुद्धा खरंच खूप आवडतील आणि बनवायला सोपे, पटकन होणारी रेसिपी आणि अगदी आपल्या घरच्या साहित्यापासून तयार होते. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. तर छान असं एकदम बारीक असा ब्रेडचा चुरा केल्यानंतर यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम घट्टसर असा गोळा बनवायचा आहे आणि अजून जर लागलं तर यामध्ये ब्रेड थोडेसे वापरणार आहे, पण काही आवश्यकता नाही भासली, बरोबर योग्य प्रमाणात हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर याचे छान असे कटलेट बनवायचे. मग आपणाला जो आकार हवा असेल, म्हणजे ज्या आकारात कटलेट बनवायचे त्या आकारामध्ये बनवू शकतो आपण. तर छान असे अशा आकारामध्ये मी कटलेट बनवून घेतलेत. तर इथे थोडासा 1-2 चमचे मी कच्चा रवा घेतलेला आहे आणि रव्यामध्ये प्रत्येक एक एक कटलेट असा घोळून घ्यायचा आहे. व्यवस्थित छान असं वरून कोटिंग दिसायलाही सुंदर दिसतं आणि खातानाही खूप टेस्ट लागते. त्यामुळे पूर्ण सगळ्या कटलेटला असं लावून घेते वरून कच्चा रवा. तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती तेल पसरून घेतले आणि कटलेट कमी तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे तळून घ्यायचे असतील तरीही तुम्ही घेऊ शकता, पण अगदी कमी तेलामध्ये हेल्दी नाश्ता बनवते, त्यामुळे तळून न घेता अगदी थोड्या थोड्या तेलामध्ये मी परतून घेते.
कटलेट बनवण्याचे बरेचसे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेत, त्यातला कोणता प्रकार तुम्हाला आवडला ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. तर छान असं हे दोन्ही साईडने पलटी करत करत भाजून घ्यायचे आणि अधूनमधून जर आवश्यकता भासली तर थोडंसं तेलाची धार सोडायची वरून.
एकदम मस्त खायला जबरदस्त लागणारे भरपूर भाज्या घालून बनवलेले पौष्टिक असे आपले कटलेट तयार आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि खायला एवढे टेस्टी लागतात, खरंच तुमचा असा सांगून विश्वास बसणार नाही. जेव्हा तुम्ही स्वतः बनवाल आणि खाल तेव्हा खरंच म्हणाल की खरंच खूप टेस्टी लागतात. आणि आणखीन एक महत्त्वाचं, हे कटलेट खाताना त्याच्याबरोबर कोणतेही टोमॅटो सॉस किंवा चटणीची आवश्यकता नाही भासत. अगदी असे नुसते जरी खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात. तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.